Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. एन पी इन्फ्रा कंपनीच्या गाडीने भरधाव वेगाने तरुणास उडविले. इंदापुरात एन पी इन्फ्रा कंपनीच्या कामावर चक्क चोरीच्या हायवा गाड्या चालत आहेत अशी सर्वत्र चर्चा रंगत असताना दररोज नवनवीन माहिती या कंपनी संदर्भात पुढे येत आहे. एन पी इन्फ्राचे ठेकेदार प्रजापती यांच्या कामावर चक्क चोरीच्या हायवा वापरल्या जातात. त्यात आता याच कंपनीची हायवा गाडी एका तरुणाईच्या जीवावर बेतली आहे. तीन दिवसांपासून इंदापूर पोलीस स्टेशन येथे चोरून आणलेल्या गाडीचा मालक तड ठोकून असून प्रजापती यांनी पोलीस स्टेशन आवारात धक्काबुक्कीने धक्काबुक्की करत दम दिल्याचेही गाडी मालकाने सांगितले आहे. एन पी इन्फ्रा कंपनीचा ठेकेदार प्रजापती यांच्या या हायवा गाडीने भरधाव वेगाने एका तरुणास उडवले असून अशी तक्रार तक्रारही या तरुणाने इंदापूर पोलीस ठाण्यात दिली आहे. जखमी अवस्थेतील तरुणास दम दिला असे असेही या तरुणाने सांगितले. या तरुणाच्या डोक्याला जबर मार लागला असून सुदैवाने या अपघातातून हा तरुण बालबाल बचावला असल्याचे बोलले जात आहे. इंदापूरवरून आपले प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवनवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.
अकलूजून इंदापूरला येत होतो. शेटफळे हवेली पिशाय का नाही, प्रजापती अं, रस्त्याचं काम करणारे हायवा त्यांनी मला उडवलं. उडवलं असं तिथं मी तिथं जखमी पडलो, म्हणजे डोक्याला लागलं. तिथून इंदापूरला आलो, उपचार केला, म्हणजे नऊ दहा टाके मला पडलेले. आणि तिथून मी पोलीस स्टेशनला आलो, फिर्याद नोंदवली केलं. फक्त त्यांनी मला व्यवस्थित न्याय द्यावा.
काय नाव तुमचं? नाव काय?
माझं नाव संतोष गोरख राऊत, राहणार अंबिकानगर, इंदापूर.
गाडी कसली होती?
माझी कुठे होती?
नाही नाही तुम्हाला धडक दिलेली गाडी कसली होती?
हा- हायवा होती, दहा टायर होती. हो.
त्याचा नंबर वगैरे
ड्रायव्हर तसाच निघून गेला का गाडी घेऊन?
ना, ड्रायव्हर तसं पुढं निघून गेला.
त्याचा नंबर वगैरे त्या आहे?
नंबर आहे समजा त्याच्यात नाही घेतलेला. हो, म्हणजे हायवा तर गाडी मुरुम होतो ना तिथं.
रस्त्याचं काम चालू होतं मुरुम.
हो, रस्त्याचं काम चालू आहे.
गाडीत काय माल होता?
मोकळी एम टी म्हणजे मुरुम आणायचा चालू होता त्या लिमगाव रस्त्याने. शेटफळ चौक आहे का नाही, त्या रस्त्याने इकडे चालू होता.
तर आता तुमची काय अपेक्षा आहे?
अपेक्षा फक्त मला त्यांनी काय असेल ते आपलं न्याय द्यावा.
हॅलो, नमस्कार. मी संजीव शंकर आव्हाड, राहणार बदलापूर, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे.
तुमच्यासमोर सत्यकथन करतो की माझ्या दोन गाड्या M H forty three B G पस्तीस तीस आणि पस्तीस अठरा या दोन गाड्या अ, ज्ञान भानुदास सोनवणे आणि त्याच्या इतर साथीदारांनी चोरून अ, प्रजापती नावाच्या ठेकेदाराच्या याच्यावर चालवल्या. तर माझ्या माहितीप्रमाणे प्रजापती ठेकेदार हा भानुदास सोनवणे याचाच पार्टनर असून हे अशाच प्रकारच्या बऱ्याचशा केसेस यांनी केलेल्या आहेत. आम्ही हे शोधून काढून अकोला पोलिसांना इथे बोलावले असता अकोला पोलिसांनी आणि इंदापूर पोलिसांनी चांगलं सहकार्य केलं. पण प्रजापती त्याचा राजकीय आधा- हे वापरून, आधार वापरून आम आम्हाला मारण्याकरता धावला असता अ, इथले P I P A P I Pawar यांनी मला वय वर्ष पासष्ट, बी पीचा आजार असतानाही गेटच्या बाहेर काढून दिलं. प्रजापतीची एवढी दहशत आहे इथे स्थानिक याच्यावर की तो काही करू शकतो. म्हणून प्रजापती विरुद्ध अक्षय मुरगे जो सुपरवायझर आहे अ, याचा भानुदास सोनवणेचा, यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे, त्यांना अटक व्हायला पाहिजे आणि त्यांच्यावर अ, तसेच यांच्या मा मायनिंग जी आहे त्याच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई होऊन ती बंद व्हायला पाहिजे, कारण याचा भरपूर लोकांना त्रास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती दिवसापूर्वी तुमच्या गाड्या चोरीला गेल्या?
गेल्या पंधरा महिन्यापासून गाड्या चोरलेल्या आहेत, परंतु स्थानिक अ, अकोला पोलिसांनी याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई न केल्याने आम्ही स्वतःच अ, य- इंदापूर पोलिसांच्या सहकार्याने त्यांनी अतिशय चांगलं सहकार्य केलं आणि सदर गाड्यांचे लोकेशन्स वगैरे काढले. परंतु आरोपीने प्रजापतीच्या सहकार्याने सदर गाड्या फरार केलेल्या होतात. सदर काम एम पी इन्फ्रास्ट्रक्चर प्रायव्हेट लिमिटेडचं असून त्याचे जे मालक आहेत नितीन तपाडिया यांच्याशी आम्ही संपर्क साधतच आहोत. हा आणि इंदापूर पोलिसांच्या सहकार्याबद्दल त्यांना आम्ही धन्यवाद देतो. असेच पुढे त्यांनी सहकार्य ठेवावे आणि ही आमचे पण प्रजापतीची जी दहशत आहे ही त्यांनी झुगारून आम्हाला मदत करावी अशी आमची इच्छा आहे. आमच्याकडं त्याच्या प्रजापतीच्या साईडवरनं जे फुटेज मिळाले, त्यांच्याकडनं रेकॉर्ड मिळालेलं आहे संपूर्ण, त्या सगळ्या रेकॉर्डमध्ये सगळ्या दोन गाड्या इथंच चाललेल्या आहेत आणि हे सिद्ध होत आहे. प्रजापती असेच अ, मुंबईला एअरपोर्टला असताना असेच उद्योग केलेले आहेत त्याने आणि त्याने असेच लोकांचे पैसे बुडवलेले आहेत आणि इथंही तसाच प्रकार त्याचा चालू आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.